नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही पाहिलं असेल की बीड जिल्ह्यामध्ये जी लोकसभेची निवडणूक झाली आणि आता सध्या वाद पेटला तो maratha आणि वंजारी समाजामध्ये. तो वाद पेटवणारे नेमके कोणते आहेत? तर हे जर बघितलं, सर्वसाधारण गावखेड्यामध्ये राहणारा व्यक्ती या ठिकाणी विरोध करत नाहीये, तर त्यांना चेतावणी देणारा हा राजकारणी माणूस असू शकतो. मग कोणत्याही दोन पार्टीमधला एकमेकांमध्ये वाद पेटवायचा आणि आपल्या राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी अशा प्रकारचा कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये करण्यासाठी ते इच्छुक असू शकतात. कारण येणारी विधानसभा निवडणूक जी आहे ती कदाचित त्यांना जातीवादाच्या मुद्द्यावर लढवायची असेल, म्हणून maratha आणि वंजारी समाजामध्ये अशा प्रकारचा वाद पेटून देण्याचा कार्यक्रम सध्या चालू आहे. तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं, या ठिकाणी जातीवादाच्या मुद्द्यावर कशा प्रकारची निवडणूक यांनी लोकसभेची लढवली, त्याच प्रकारे विधानसभेची निवडणूक लढवण्याचा कार्यक्रम त्यांनी हाती घेतलाय. या ठिकाणी मुंडेवाडी गावामध्ये, बीड जिल्ह्यातील मुंडेवाडी गावामध्ये कशा प्रकारचा ठराव पारित केला की त्यांनी सांगितलं या ठिकाणी चहा पिण्याच्या टपरीपासून ते दारू पिण्याच्या दुकानापर्यंतचा कार्यक्रम सांगितलाय. म्हणजे याचा अर्थ कोणाही maratha समाजातील व्यक्तींच्या दुकानावर जायचं नाही, चहा प्यायचा नाही, कुठल्याही प्रकारचा किराणा सामान आणायचं नाही, कुठल्याही प्रकारचा महाराजाला बोलवायचं नाही. म्हणजे maratha समाजातील जो काही महत्वाचा विरोध आहे हे राजकारणी व्यक्तींचा आहे. या ठिकाणी सर्वसाधारण गावखेड्यामध्ये राहणाऱ्या व्यक्तींचा नाहीये, पण त्यांना भडकवण्याचा प्रयत्न हे राजकारणी व्यक्ती 100% करणार आहेत. म्हणून या लोकांनी सावधगिरी बाळगायला पाहिजे की अशा प्रकारच्या लोकांपासून आपल्याला कुठंतरी नुकसान होणार आहे, जेणेकरून हे एकमेकांच्या विरोधात भडकाऊ भाषण करणार आणि या ठिकाणी दोघांमधला वाद पेटवणार आणि आपली 100% विधानसभेची राजकीय पोळी भाजून घेणार. हे लोकांनी ओळखायला पाहिजे की या ठिकाणी विरोधात भडकवणारे व्यक्ती कोण आहेत. या ठिकाणी maratha समाजातील व्यक्तींसाठी manojjarangepatil लढत आहेत, मग त्यांच्या हक्कासाठी लढत आहेत. या ठिकाणी कुठल्याही व्यक्तींच्या विरोधात नाहीयेत, कुठल्याही समाजाच्या विरोधात नाहीयेत, ते सर्व समाजातील व्यक्तींना घेऊन लढण्यास इच्छुक आहेत. या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीत सर्व समाजातील उमेदवार देणार आहेत, यामुळेच प्रत्येक विरोधातील राजकीय व्यक्तींच्या डोळ्यामध्ये manojjarangepatil खुपतायत. म्हणून याला नेमकं काय करायचं, याला कसं आवडायचं, त्याच्यासाठी मग त्यांना जातीवादाचा मुद्दा आठवतो. मग जातीवादाचा मुद्दा कसा आठवतो? या ठिकाणी इतर जातीतील व्यक्तींना सांगायचं की manojjarangepatil तुमच्या विरोधात आहेत, म्हणून या दोघांमध्ये वाद निर्माण होईल. यामुळे लोकांनी लक्षात घ्यायला पाहिजे, गाव पातळीवर इथं बघितलं असेल सर्व समाजातील लोक एकत्रित राहतात, पण एकत्रित राहिलेले लोक एकमेकांच्या सोबत राहतात आणि या ठिकाणी हे राजकारणी व्यक्तीला पटत नाहीये. त्यांना असं वाटतंय की या ठिकाणी एका बाजूला वर्ग पाडला की ते सर्व समाजातील व्यक्ती माझ्या बाजूला मतदान करतील. म्हणजे या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीने ओळखायला पाहिजे की हा जातीवादाचा मुद्दा तयार करणारे हे गाव पातळीवर राहणारे व्यक्ती नाहीयेत, पण या ठिकाणी राजकारणी व्यक्ती विष निर्माण करून या ठिकाणी जातीवाद निर्माण करत आहेत. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, इथून पुढे विधानसभेची निवडणूक असेल किंवा कोणतीही निवडणूक असेल, प्रत्येक व्यक्तीनं आपल्या नॉलेजचा वापर करा, जेणेकरून हा जातीवादाचा मुद्दा कोण पेटवत आहे, तर राजकारणी व्यक्ती आहेत, मग ते सत्तेतील असो किंवा विरोधातील असो. या ठिकाणी जर बघितलं राज्य पातळीवर असतील किंवा केंद्र पातळीवर असतील, ते सर्व लोक एकमेकांसोबत राहतात, एकमेकांसोबत चहा पितात, एकमेकांसोबत जेवण करतात, पण या ठिकाणी गाव पातळीवर लोकांमध्ये भांडण निर्माण करून आपली नेमकी राजकीय पोळी भाजून घेत असतात. म्हणून लोकांनी लक्षात ठेवा, अशा प्रकारचा जातीवाद निर्माण नका करू, जेणेकरून राजकीय व्यक्तींची पोळी भाजून निघेल आणि या ठिकाणी सर्वसामान्य लोकांचं नुकसान होईल. यासाठीच हा व्हिडिओ बनवला आहे, जेणेकरून सर्व लोकांच्या लक्षात यायला पाहिजे की जातीवाद निर्माण नका करू. ठीक आहे, तर थांबतो. धन्यवाद.